अंतराळ संशोधनाचा मानवी जीवनावर प्रभाव. मानवाने आकाशाकडे पाहून अनेक स्वप्ने पाहिली आणि त्या स्वप्नांना साकार करण्यासाठी विज्ञानाच्या मदतीने अंतराळ संशोधनाची सुरुवात केली. अंतराळ संशोधन हा मानवी इतिहासातील सर्वात मोठ्या यशांपैकी एक मानला जातो. अंतराळाच्या गूढतेचा शोध घेऊन त्यातील रहस्ये उलगडण्याचा मानवाचा प्रयत्न आजही सुरू आहे. या संशोधनामुळे केवळ वैज्ञानिक प्रगतीच नव्हे, तर मानवी जीवनातही मोठे बदल झाले आहेत. अंतराळ संशोधनामुळे संपूर्ण मानवजातीला नवी दिशा मिळाली आहे. उपग्रहांच्या मदतीने हवामान अंदाज, संचार व्यवस्था आणि नेव्हिगेशन सेवा अधिक प्रभावी बनल्या आहेत. आज आपण जी पी एसच्या मदतीने प्रवास करतो, दूरदर्शनवर थेट प्रक्षेपण पाहतो किंवा मोबाईल नेटवर्क वापरतो. त्यामागे अंतराळ संशोधनाचेच योगदान आहे. आरोग्य क्षेत्रातही अंतराळ संशोधनामुळे मोठी क्रांती घडली आहे. शारीरिक स्थितीवर परिणाम करणाऱ्या विविध आजारांवर संशोधन करण्यासाठी अंतराळातील गुरुत्वाकर्षणाचा अभ्यास केला जातो. वैद्यकीय उपकरणे, हृदयाचे कार्य मोजणारी यंत्रे आणि आरोग्य सुधारण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाची उगमशक्ती अंतराळ संशोधनात आहे. शेती क्षेत्रातही अंतराळ संशोधनाचा महत्त्वपूर्ण व्याप वापर होतो. उपग्रहांद्वारे जमिनीची गुणवत्ता, हवामान बदल आणि पाण्याचा स्रोत ओळखणे सोपे झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक व्यवस्थापन म पीक व्यवस्थापनात मदत मिळते आणि उत उत्पादन वाढते. संरक्षण क्षेत्रातही अंतराळ संशोधनामुळे मोठी प्रगती झाली आहे. उपग्रहांच्या मदतीने शत्रूंच्या हालचालींवर लक्ष ठेवणे, गुप्त माहिती संकलित करणे आणि युद्धस्थितीचा अंदाज घेणे शक्य झाले आहे. त्यामुळे राष्ट्रीय सुरक्षेची पातळी अधिक बळकट झाली आहे. अंतराळ संशोधनामुळे शिक्षण क्षेत्रातही नवी दिशा मिळाली आहे. विद्यार्थी आता आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक I S S, चंद्र मोहीम आणि मंगळ मोहीम यांसारख्या विषयांवर भे थेट माहिती मिळवू शकतात. त्यामुळे विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातही नव्या संधी उलगडल्या आहेत. अंतराळ संशोधन हे केवळ विज्ञानाच्या प्रगतीपुरते मर्यादित नाही, तर ते मानव जीन जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहे. भविष्यात मंगळावर मानवी वस्ती, नवीन ग्रहांचा शोध आणि आकाश पर्यटन ही स्वप्ने साकार करण्यासाठी अंतराळ संशोधनाची वाटचाल सुरू आहे. मानवाच्या प्रगतीचे हे स्वप्न पूर्णत्वाला नेण्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाची कास धरली पाहिजे. धन्यवाद.